जालन्यातल्या केंधळी पाटीवर सकल मराठा समाजाचे रास्ता रोको आंदोलन. सुमारे अडीच तास चालले रास्ता रोको आंदोलन. तर सहा तरुणांनी मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करत मनोज जरांगेंना दिला पाठिंबा. जालन्यातल्या मंठा तालुक्यातील केंधळी येथील मराठा समाज आक्रमक झालाय. मनोज जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा देत केंधळी येथील सहा मराठा तरुणांनी मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आंदोलनकर्त्याची भेट घेतली. यावेळी तहसीलदार जोंधळे यांनी आंदोलनकर्त्याची समजूत घालत त्यांना मोबाईल टॉवरवर खाली उतरवले. तर केंधळी पाटीजवळ मराठा आंदोलकांनी छत्रपती संभाजीनगर नांदेड महामार्गावर अडीच तास रास्ता रोको करून तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना मराठा आरक्षण मागणीचं निवेदन दिलंय. यावेळी रास्ता रोको आंदोलनामुळे राज्य महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.